shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा ही गुरूंना समर्पित असते. याशिवाय आजच्या दिवशी आपल्याला चंद्राला ही एक महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे आणि या ठिकाणी एक दीपदान करायचं आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. गुरुपौर्णिमा ही भगवान विष्णूंना देखील समर्पित असते, जो श्रीहरी विष्णूंचा दिवस आहे. अशा वेळी गुरुपौर्णिमेला एक शुभ संयोग घडत आहे. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा आणि हा उपाय केल्याने लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद मिळू शकतो. यासोबतच आर्थिक समस्यांपासूनही मुक्तता मिळू शकते. तर आजच्या या शुभ दिवशी तुम्ही घरातील सगळ्या पूजाविधी करून आपल्या गुरूंना वंदन केलेलं असेल, स्वामींना तुम्ही गुरुपद दिलेलं असेल आणि अजूनही दिलेलं नसेल तर आजच्या दिवशी म्हणजे संपूर्ण दिवसभर पौर्णिमा असल्याने तुम्हाला दिवसभरामध्ये महाराजांना गुरुपद हे कधीही देता येईल. गुरुपद कसं द्यावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, नक्की बघा. ज्यामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसं द्यावं, कोणता मंत्र बोलावा ही सगळी माहिती शेअर केलेली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या चरणाची पूजा करावी, दान आणि सेवा करावी. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या पत्नीसोबत तुम्ही गुरुपौर्णिमा साजरी करावी. गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते, म्हणून महर्षी व्यास यांची पूजा करावी. या दिवशी गीता पठण करण्याचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला चंद्राला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर रात्री 11पर्यंत केला तरी चालेल, तुम्ही तुमच्या वेळेनुसार करा, कारण तसंही दिवसभर आज पौर्णिमा असणार आहे आणि आजच्या दिवशी चंद्रदर्शनाचं शास्त्रीय तसंच आध्यात्मिक महत्त्व आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रकाश जो आहे तो खूप तेजस्वी असतो, त्यामुळे आपल्या डोळ्यांचे आजार देखील बरे होतात आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी चंद्रपूजनाला विशेष महत्त्व आहे. आता संध्याकाळी जर तुम्ही सत्यनारायणाची सेवा करणार असाल प्रदोष काळात तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला फार काही साहित्य घ्यायची गरज नाही. तर संध्याकाळी ज्यावेळेस चंद्र तुम्हाला दिसेल, तर आता पावसाळा सुरू आहे, ढगाळ वातावरण असल्यामुळे कदाचित चंद्र दिसणार नाही, त्यामुळे कॅलेंडरमध्ये चंद्रोदयाची वेळ बघायची आणि त्यावेळेला तुमच्या घराच्या बाहेर बाल्कनीमध्ये किंवा तुम्ही गच्चीवरती जाऊन हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. शिवाय तुम्हाला एक चमचाभर कच्चं दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे आणि हे ताट घेऊन तुम्हाला गच्चीवर किंवा तुमच्या घराच्या बाल्कनीत यायचं आहे. आल्यानंतर ताटातला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
चंद्राला जे पाणी आपण अर्पण करणार आहोत ते शक्यतोवर चांदीच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवावं, कारण चंद्राला तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण केलं जात नाही. मग स्टीलचा तांब्या तुम्ही घेऊ शकता आणि त्या पाण्याने सर्वप्रथम चंद्राला पाणी अर्पण करायचं. त्यानंतर जे कच्चं दूध आपण घेतलेलं आहे ते देखील एखाद्या स्टीलच्या वाटीतूनच चंद्राला ते दूध अर्पण करायचं आणि ओम चंद्रमासे नमः किंवा ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि धूप दीप ओवाळून चंद्राची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने पूजा केल्याने तुम्हाला गुरुपौर्णिमेचे संपूर्ण लाभ मिळतात, कारण चंद्रपूजनाशिवाय गुरुपौर्णिमा ही अपूर्ण आहे. यासोबतच तुम्हाला एक दीपदान करायचं आहे. यासाठी तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची एक वात करून घालायची आहे आणि त्या वातीला वरून हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याला आसन असावं म्हणून थोड्याशा अक्षदा घेऊन त्या एका प्लेटवरती ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा. दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा जो आहे आणि हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे, कारण तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर असं हे दीपदान तुम्हाला तुळशीजवळ करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आज तुम्ही नक्की करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. shreeswamisamarth.